चला काढा. बॉक्समध्ये पॅकिंग करून घेता का?
ए अजय, अजय, बॉक्स
कधीतरी काय देत जावा गिफ्ट गिफ्ट आम्हाला सोबत.
चेन बॉक्स.
एवढं सोनं करतो तुमच्याकडे नाही करत?
करता मग, कोण नाही म्हणतो? नाही, कधी म्हणतो.
लई दिवस झाले केलं नव्हतं मी, पण ते आता गळ्यात लई करायचं. हा,
हा, मोजलेले व्हिडिओ काढायला.
इकडे अलीकडे जरा झूम करून दाखव.
एक कमी.
बरोबर आहे, एक कमी नाही. एक कमी कशी असेल? व्यवस्थित मोजा. दिसते ना व्यवस्थित? तर गाईज बघा, ही वाली चेन आहे, कशी वाटते? हो, हसू नका, कन्फ्युज होते मला बोलायला अगोदर जास्त माणसांमध्ये. अरे आता पॅन्डल ह्याला आणायला पाहिजे होतं पॅन्डल पण. हो, चहा बनवा ना आमच्यासाठी. चला घालते. हे तुटणार वगैरे काही नाही ना?
अजयने का अंगठीच नाही बनवली का?
तुटत नाही, काही नाही.
अजिबात नाही.
हो गया, पॉलिश नाही.
ठीक आहे,
हा? अजयने अंगठी नाही बनवली? हो गया.
असं आहे.
झाली झाली. आले का नोटा घेऊन आले का?
एक महिन्याने भेटतो.
नाही, काही लगेच.
घे रुद्र नीट.
लगेच काही कधी आल्यानंतर भेटतो.
ऐकलं ना? आता ना उभ्या कॅमेऱ्यामध्ये इकडे.
द्या गिफ्ट. स्टार्ट. हा.
तुला शायनिंग नको मारू. कशी जाशील ना?
जायचंय मला. हा, बरं बरं,
बघू का घालून?
तुमची मर्जी.
घाला घाला.
रिस्पॉन्स द्या की तुम्ही.
काढून द्या ना, काढून द्या बरं जरा. व्यवस्थित कशी वाटते आरती?
विकी आहे ना तिथे थांबलेला.
चांगली वाटते.
ए बाबा, तिकडे फोकस कर.
तू व्हिडिओ घाण करू नको माझा.
हाय का आता घाण काय ते आवाज तुम्ही म्यूट करणार आहे.
नाही,
शायनिंग.
ओरिजिनल टाकणार आहे आवाज.
येडी बाई, डोक्यात फरक पडलाय. <laughs> टाका ओरिजिनल.
घाल बरं यावर
ओ घाला हो.
लावा ना, लावा.
थोडं, घाल बरं.
चला, तुमचा व्हिडिओ मेन आहे.
कुणाचा, आरतीचा का?
हा तेच यांचा आहे, तुमचा तुमचा.
कशी दिसते?
मस्त, वाव, एकदम बकवास.
तर गाईज कशी दिसते चेन सांगा मला मस्तपैकी. आरती रे मार खाशील काय?
आरती
पण बरोबर येस बसेल ना तू माझ्या ह्याच्यात, येस बसेल ना.
हो म्हणा ना, कमीत कमी व्हिडिओ पाहिजे. त्यांना घे, त्यांना घे फोकस.
पण ठीक झाले ना मापामध्ये? होय का आरती?
हा असं, हा जरा ज्वेलर्स वाले मस्त आहे.
आरती ए आरती मापात झाली ना बरोबर?
हा नाही नाही, भारी वाटते.
असं जास्त हे वाटत नाही ना?
ज्वेलर्स वाल्यांना फेमस कर. हा असं.
हम्म, बरोबर आहे.
ज्वेलर्स वाल्यांना काय फेमस करायचं?
<laughs>
ह्यांनी काय पैसे कमी घेतलेत काय?
बरं चला जाऊ का?
हम्म.
थांब ना,
निकी थांबलाय हो, जायचंय पिंपरीला मला. ते बघा तो गाडीवर बसलाय बिचारा, काय बोलत नाही. भांडणं लावतात आमच्या दोघांची.
असे भांडणं करत नाही ते, माहितीये का?
थांबलाय, माझे पप्पा पण थांबले, जाऊ दे.
लय गुणाचे आहेत ते. हा जा ते जा,
हा बिचारा गरीब आहे म्हणून. बरं चला, ज्वेलर्स वाल्यांना फेमस कर.
चालते, बाय बाय, टाटा.
हा.
थांब, हा हा थांब इकडे आरती. तर गाईज बघा ही ती चेन आहे, मी गळ्यात घातलेली आहे. आणि हा यस माझा म्हणजे पहिल्यापासूनचा हा ओल्डवालाच यस आहे, मी काही नवीन बनवलं नाही. तो पहिल्याचा यस ह्या चेनमध्ये घातला न्यूवाल्या. आणि कशी वाटते बघा चेन, थोडीशी लेंथ लॉंग झाले आणि ते पहिलीची चेन तुटली माझी, दांडा सुटला, त्यामुळे जाऊ द्या म्हणलं दुसरीच करावी. तर फायनली केलेली आहे आणि मला आता सवय झाली आहे कंटिन्यू चेन यूज करायची, त्यामुळं मग चेन घेतली मी फायनली. तर चला ब्लॉग पण इथं एंड करते आणि कशी वाटते चेन मला ते कमेंट करून सांगा गाईज. आणि चला भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye guys.